शेतकरी मित्रांनो, याआधी विविध व्हिडिओच्या माध्यमातून आपण आंब्यातील पाणी नियोजन असेल किंवा दुसऱ्या गोष्टी असतील याचे विषयी माहिती वेळोवेळी घेत आलेलो आहोत. आणि आता बऱ्यापैकी आंबा बागेला खूप चांगल्या प्रकारे सगळीकडेच मोहर आलेला आहे. आणि इथून पुढं येते महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहर संरक्षण, म्हणजेच आंब्यातील कीड आणि रोग नियंत्रण. तुमच्याकडे जर आंबा बाग जर असेल तर तुम्ही सोशल मीडियावरती इकडे तिकडे दोन शब्द नक्कीच ऐकलेले असतील, ज्यामध्ये एक की तुडतुडे, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये हॉपर्स म्हणतो, आणि दुसरं म्हणजे भुरी रोग, ज्याला की आपण इंग्लिशमध्ये Powdery mildew म्हणतो. जर मोहर आल्याच्या नंतर जर विचार केला तर हे ज्या दोन गोष्टी आहेत, हे दोन मेजर मेजर फॅक्टर आपण म्हणू शकतो, याच्यामुळे आपल्या आंबा बागेचं नुकसान होऊ शकतं आणि ते आपल्याला ते नियंत्रित करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आंबा बागेवरती कोणते दुसरी किडी आणि कोणते रोग येऊ शकतात आणि त्याच्यासाठी आपण कोणत्या फवारण्या घेणं गरजेचं आहे याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या Krushiculture India चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि फेसबुक किंवा जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तर फॉलो नक्की करून घ्या. तर आपण आता समजून घेऊ की आंबा बागेवरती मोहर आल्याच्या नंतर ते फळ काढणीला येईपर्यंत कोणत्या प्रकारचे कीटक येऊ शकतात आणि कोणते रोग येऊ शकतात. तर जर सर्वसाधारणपणे जर आपण विचार केला तर या कंडिशनमध्ये आता आंबा बागेला माझ्या मागे बघताय खूप चांगल्या प्रकारे मोहर आलेला आहे आणि अशा कंडिशनमध्ये बागेवरती तुडतुडे, ज्याला आपण हॉपर्स म्हणतो, तो कीटक येऊ शकतो. त्याचबरोबर थ्रिप्स येऊ शकतात. आणि यापूर्वीचा जर भेद जर बघितला आपण तर ते आपल्याला शेंडा पोखरणारी जी आळी आळी असते तशाच प्रकारामधली एक आळी आपल्याला तिथं मोहरवरती दिसून येत होती. तर सर्वसाधारणपणे आता अशा कंडिशनमध्ये जर आपल्या झाडावरती जर तुडतुडे किंवा जर भुरीचा जर अटॅक झाला तर आपल्याला तिथं कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे. तर जर असा जर मोहर जर बागेमध्ये जर उमललेला असेल तर तिथं आपल्याला सध्याच्या कंडिशनमध्ये केमिकल स्प्रे घेणं पूर्णपणे टाळायचं आहे. हे कशामुळे म्हणतो मी की सध्याच्या कंडिशनमध्ये जर मोहर उमललेला असेल तर तिथं परागीकरण करणारे, पॉलिनेशन करणारे जे कीटक आहेत ते तिथं येत असतात आणि अशा कंडिशनमध्ये जर आपण तिथं केमिकल स्प्रे जर घेतला तर त्यांच्यावरती नकारात्मक परिणाम पडतो आणि तिथं पॉलिनेशनची जी प्रक्रिया आपली ती तिथं थांबून जाते. तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे की तिथं ऑर्गॅनिक कंट्रोल करण्याचा आपण तिथं प्रयत्न करायला पाहिजे. यासाठी आपण काय करू शकतो की जे नीम ऑइल आहे, ज्याला आपण नीम अर्क म्हणतो, त्याची फवारणी आपण तिथं पाच मिली प्रति लिटर याप्रमाणे आपण तिथं करू शकतो. जर कॉन्सन्ट्रेशन जर कमी जास्त असेल तर प्रमाण कमी जास्त आपल्याला तिथं घ्यावं लागेल, पण जर आपण जनरल नीम ऑइलचा जर विचार केला तर आपण तिथं पाच मिली प्रति लिटर या प्रमाणामध्ये आपण ते तिथं मारू शकतो. त्याबरोबर जर आपण बुरशीनाशक जर वापरलं तर बुरशीनाशकमध्ये आपण वापरू शकतो वेटेबल सल्फर दोन ग्राम प्रति लिटर किंवा कार्बन डेझिन एक ग्राम प्रति लिटर अशा प्रमाणामध्ये आपण तिथं फवारणी घेऊ शकतो. जर असं जर मोहर उमललेला असेल आणि जर तिथं कीड किंवा जर रोग दिसून येत असतील तर. परंतु जर आपल्या बागेचा जर सर्वसाधारणपणे जर विचार केला तर आपल्याला आतापर्यंत एकही फवारणी घेण्याची गरज ला म्हणजे लागलेली नाही. अजून एक गोष्ट मी सांगू इच्छितो की असं तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकता की ह्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय किंवा ह्या किडीचा प्रादुर्भाव होतोय आणि आता फवारणी घेणं गरजेची आहे. तर सगळीकडे कंडिशन कधी सारखी नसते असं म्हणजे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण दुसरे फवारणी घेतात म्हणून तिथं आपल्याला फवारणी घेण्याची गरज नाही. आता हा जो प्लॉट बघता याच्यामध्ये आपण एकही फवारणी घेतलेली नाही, परंतु जर दुसरा प्लॉट जर बघितला तिथं आपल्या थोड्याफार प्रमाणामध्ये तुडतुडेचे लहान आकाराचे तुडतुडे असतात ते तिथं दुस दिसून येत होते, त्याच्यासाठी आपण तिथं नीम ऑइलचा स्प्रे घेतलेला आहे. परंतु या प्लॉटमध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्प्रे घ्यायची आतापर्यंत तरी गरज लागलेली नाही. अशा पद्धतीने जर विचार केला तर म्हणजे दुसरे घेत आहेत म्हणून तिथं आपण फवारणी घ्यायची असं कधीच करायचं नाही. जर रोग किंवा काही किडी जर दिसत असतील तर त्याचप्रमाणे आपल्याला तिथं फवारणी घेणं गरजेचं आहे. तर या व्यतिरिक्त जर आता काही जणांच्या बागेमध्ये समजा मोहर जर जस्ट निघालेला असेल, सहसा जर ओव्हरऑल जर विचार केला तर सगळीकडे मोहर चांगल्या प्रकारे निघलेला आहे, परंतु जर काही जणांच्या ह्याच्यामध्ये जर जस्ट निघलेला असेल आणि जर तिथं जर तुम्हाला काही किडी किंवा जर रोग दिसून येत असेल तर तिथं तुम्ही केमिकल स्प्रे नक्कीच घेऊ शकता, कारण तिथं जर मोहर उमललेला नाही आहे म्हणजे तिथं पॉलिनेशन करणारे जे कीटक आहेत ते तिथं आलेले नाहीत. आणि अशा कंडिशनमध्ये जर तुमच्या तिथं किडीचा किंवा रोगाचा जर प्रादुर्भाव जर दिसून येत असेल तर तिथं तुम्ही केमिकल स्प्रे नक्कीच घेऊ शकता. तर त्यासाठी आपण कोणते औषध वापरू शकतो, तर त्यासाठी तुम्ही वापरू शकता इमिडाक्लोप्रिड असेल किंवा सायपरमेथ्रिन असेल किंवा थायमिथॉक्झम असेल, या दोन पै तीन पैकी कोणतंही एक औषध तुम्ही तिथं वापरू शकता. त्याचबरोबर बुरशीनाशक, जसं मी आधी दोन सांगितले होते त्यापैकी एक कोणतंही बुरशीनाशक तुम्ही बुरशीनाशक त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. आता ह्या झाल्या दोन कंडिशन, ज्यावेळेस मोहर उमललेला नसेल आणि उमललेला असेल तर काय करायचं. आता इथून पुढच्या स्टेज आपण तिथं लक्षात घेऊ. तर या पुढच्या स्टेजमध्ये जर बघितलं <clears throat> तर फळाची सेटिंग झाल्याच्या नंतर आपल्याला तिथं कोणत्याही प्रकारचा स्प्रे घेण्यामध्ये काही अडचण नाही. जर किडींचा जर विचार केला तर तुडतुडे अगदी फळांची काढणी होईपर्यंत काही काही वेळेस आपल्याला झाडावरती दिसून येतात, तर त्या त्यामुळं आपल्याला तिथं क कधी कधी तीन ते चार स्प्रेइंग म्हणजे फवारण्या घेण्याचे, म्हणजे कीटकनाशकाबद्दल बोलतोय मी, जे खतं वगैरे आहेत त्यांच्या फवारण्या ज्या आहेत ते वेगळे आले, कीटकनाशकांच्या तीन ते चार फवारण्या घेण्याची तिथे आपल्याला गरज लागू शकते. तर त्यानुसार आपल्याला काय करायचं, एक साधारण दोन आठवड्याच्या अंतराने तिथं आपल्याला फवारणी घ्यायच्यात. प्रादुर्भावानुसार जर कीड किंवा जर रोग दिसत असेल तरच फवारणी घ्यायची, नाहीतर दोन आठवडे झाले म्हणून उगाचच फवारणी घेण्याची तिथं आपल्याला गरज नाही आहे. तसंही जर मागच्या वर्षीचा जर विचार केला तर मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वातावरण म्हणजे खूप चांगलं आहे. मध्ये दोन तीन दिवस थोडंसं ढगाळ वातावरण झालं होतं, तरीसुद्धा जर एक विचार केला तर भरपूर प्रमाणामध्ये सध्या क्लीन वातावरण आपल्याला दिसत आहे, त्यामुळं रोग आणि किडीचा प्रादुर्भाव देखील कमी आहे. मागच्या वर्षी याच वेळेपर्यंत आपल्याला तिथं दोन फवारणी तिथं घेण्याची गरज लागली होती, वातावरण थोडंसं सुटेबल नसल्यामुळं. जर वातावरण जर व्यवस्थित नसेल तर कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव देखील तिथं जरा जास्त प्रमाणामध्ये असलेला आपल्याला दिसून येतो. परंतु यावर्षी तसं नाही आहे, वातावरण थोडं व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी आहे. तर बघा, जर सेटिंग जर झाली सेटिंग झाल्याच्या नंतर तिथं आपल्याला केमिकल स्प्रे घ्यायला काही अडचण नाही. तर त्याच्यानंतर आपण स्प्रे कोणते घेऊ शकतो तो बघा, आता जर आपण जर मोहर उमललेला आहे तर आपण तिथं ऑर्गॅनिक स्प्रे घेतलेला आहे, म्हणजे नीम ऑइलचा, त्याबरोबर एखादं बुरशीनाशक घेतलेलं आहे, सल्फर किंवा कार्बन डायऑक्साईड. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या सेटिंग झाली आणि तिथं जर तुम्हाला किडी किंवा जर रोग दिसून येतात दिसून येत आहेत तर किडी दिसून येऊ शकतात. तर पहिली तर गोष्ट तुडतुडे दिसून येऊ शकतात. दुसरी गोष्ट जर लहान लहान फळं जर आलेली असतील तिथं तर त्याच्यावरती तुम्हाला थ्रिप्स दिसून येऊ शकतात किंवा फळे खाणारी आळी दिसून येऊ शकते. जर आळी जर दिसून येत असेल तर तुम्हाला तिथं इमामेक्टिन बेन्झोएटचा स्प्रे घ्यायचा आहे, त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. बुरशीनाशक आधी दोन सांगितलेले, तिसरे एक सांगतो मी हेक्झाकोनेझॉल. हे तीन बुरशीनाशक तुम्ही अदलून बदलून प्रत्येक स्प्रेला तिथं वापरू शकता. कीटकनाशक सांगितलं मी, जर आळी असेल तर इमामेक्टिन बेन्झोएट तिथं आपण वापरू शकतो आणि जर आळी जर नसेल तर त्याच्याऐवजी आपण दुसरं कीटकनाशक इमिडाक्लोप्रिड असेल किंवा थायमिथॉक्झाम असेल, या दोन्हीपैकी एक कीटकनाशक आपण तिथं वापरू शकतो. इमिडाक्लोप्रिड जर वापरणार असो तर झिरो पॉईंट तीन एम एल पर लिटरसाठी आपण तिथं वापरू शकतो आणि थायमिथॉक्झाम देखील झिरो पॉईंट तीन ते चार ग्राम या प्रमाणामध्ये आपण तिथं वापरू शकतो. त्याच्यानंतर दोन आठवड्याच्या अंतराने परत जर तुम्हाला किडी किंवा जर रोग जर दिसत असेल तर तिथं तुम्ही दुसरं कीटकनाशक तिथं वापरू शकता, ज्यामध्ये तुम्ही लॅमडा सायलोथ्रिन असेल, त्याचबरोबर बुरशीनाशक जे मी तीन सांगितले ते कार्बन डायझिन, दुसरं वेटेबल सल्फर किंवा तिसरं हेक्झाकोनिझॉल, हे तिन्हीपैकी एक कोणतंही बुरशीनाशक तुम्ही अदलून बदलून तिथं वापरू शकता. कीटकनाशकांचा वापर करताना देखील एक गोष्ट लक्षात ठेवा, आता मी हे जे दोन तीन प्रकारचे जे कीटकनाशक सांगणार आहे ते तुम्ही एकच कीटकनाशक परत परत वापरू नका. अशामुळे काय होतं, जे किडे आहेत त्यांची जी रोगप्रतिकारशक्ती ती वाढते, काही दिवसानंतर त्यांना या औषधांचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाही. त्याच्यामुळे आपण कितीही फवारणी केलं तर ते आपल्याला तिथे कंट्रोलमध्ये आलेले दिसत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक फवारणीला कीटकनाशक हे बदलून घ्या आणि प्रमाण घेताना व्यवस्थित घ्या. जरी मी हे प्रमाण सांगत असेल तरीसुद्धा जर प्रादुर्भाव कमी जास्त जर असेल तर त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आता मी सांगितली दुसरी फवारणी, त्याच्यामध्ये सांगितलं तुम्हाला लॅमडा हॅलो सायहॅलोथ्रिन, त्याचबरोबर एक बुरशीनाशक. त्यानंतर देखील कीड किंवा रोगाचा जर अटॅक जर दिसून येत असेल तर त्याच्यानंतर तुम्ही दुसरं एखादं कीटकनाशक ज्याच्यामध्ये की बुप्रोफेझिन असेल किंवा ॲसिफेट असेल यापैकी एखादं कीटकनाशक तुम्ही तिथं वापरू शकता, त्याबरोबर एक बुरशीनाशक. अशा पद्धतीने तुम्हाला दोन तीन ते चार फवारण्या तिथं घ्याव्या लागणार आहेत. तर या व्यतिरिक्त देखील आपल्याला काही वेगळ्या फवारणी तिथं घ्यायला लागू शकतात, ज्याच्यामध्ये की वॉटर सोल्युबल खतं असेल, विद्राव्य खतं असेल. तर हे खताच्या फवारणी ज्यावेळेस आपण घेऊ त्यावेळेस मी तुम्हाला त्याच्याविषयी स्पेशल व्हिडिओ बनवून तिथं नक्कीच तिथं टाकण्याचा तिथं प्रयत्न करेल. तर ही फव या या व्यतिरिक्त आता हे जे मी किडी सांगितले या व्यतिरिक्त पुढं चालून दोन किडी येऊ शकतात. त्या कधी येतात तर त्या म्हणजे एकदम मार्चच्या वेळेला, म्हणजे ज्यावेळेस की फळं जी आहेत ते चांगल्या मोठ्या आकाराचे होतात, तर त्यावेळेस आपल्याला तिथं दोन प्रमुख प्रामुख्याने दोन कीटक तिथं दिसून येऊ शकतात, ज्याच्यामध्ये की फ्रूट बोरर, ज्याला की आपण फळ पोखरणारी अळी म्हणतो, की ही अळी काय करते, फळ पोखरते, त्यामुळं जे फळ आहे त्याच्यातून म्हणजे काहीतरी असं काळा पदार्थ बाहेर आल्यासारखा आपल्याला दिसतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फ्रूट फ्लाय म्हणजे फळमाशी. फळमाशी देखील फळांना डंक मारते, त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये फळांचं नुकसान होतं. तर त्यावेळेला म्हणजे ह्या ज्या किडी आहेत त्यांचा प्रादुर्भाव तिथं आपल्या म्हणजे आंब्यावरती होण्याच्या आधीच मी तिथं त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून नक्कीच टाकेल. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं होतं तुडतुडे आणि दुसरा महत्त्वाचा बुरशीजन्य रोग की भुरी यांचं नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो आणि कोणते औषधं वापरू शकतो आणि औषधं वापरताना किती दिवसाचा गॅप ठेवायचा आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट मी डबल रिपीट करत आहे, ही गोष्ट परंतु महत्त्वाची म्हणून मी डबल सांगतोय की असाच ज्यावेळेस मोहर उमललेला आहे त्यावेळेस शक्य होईल तेवढं तुम्ही केमिकल स्प्रे टाळण्याचा प्रयत्न करा. कारण जर अशा कंडिशनमध्ये जर आपण केमिकल स्प्रे जर घेतला तर एवढा चांगला मोहर येऊन देखील जर तिथं जर पॉलिनेशन झालं नाही तर आपला काहीच फायदा नाही. एवढी मेहनत घेतलेली आहे आपण मोहर आणण्यासाठी, फवारण्या केलेल्या आहे वगैरे वगैरे काय काय नाही केलेलं, आणि जर तिथं जर पॉलिनेशन झालं नाही तर म्हणजे एवढा मोहर येतोय तर पूर्णपणे तो गळून जाणार आहे ना शेवटी. त्याच्यामुळं अशा कंडिशनमध्ये जेवढं होईल शक्य होईल तेवढं तुम्ही केमिकल स्प्रे तिथं टाळण्याचा प्रयत्न करा. जर मोहर जर उमलला नसेल तर आधीच फवारणी घ्या, किंवा जर आता जर उमललेला असेल तर तुम्ही थोडासा ऑर्गॅनिकचा ट्राय तिथं करून बघा, नीम ऑइल वापरा, किंवा काही जण जर थोडीशी ॲडव्हान्स शेती जर करत असतील तर तिथं आपण बायोलॉजिकल कंट्रोल म्हणजे जैविक नियंत्रण ज्याला आपण म्हणतो की विद्यापीठं असतील किंवा कृषी विज्ञान केंद्र असतील तिथं आपण काही मित्र कीटक असतात ते जर आणून जर आपण बागेमध्ये जर सोडले तर ते देखील आपल्याला तिथं हानिकारक किडीवरती तिथं नियंत्रण मिळवून ठेवण्यासाठी नक्कीच मदत करतील. तर अशा पद्धतीने जर कोणी समजा जर थोडीशी जैविक शेती जर करीत असेल तर ते देखील तिथं त्यांच्यासाठी म्हणजे फायदेशीर तिथं ठरू शकते. सांगण्यामागचा उद्देश हाच होता की मोहर फुलल्याच्या काळामध्ये थोडंसं केमिकल स्प्रे तुम्ही घेऊ नका. त्याच्यानंतर तुम्ही मी जसं सांगितलं तसं पंधरा दिवसाच्या किंवा प्रादुर्भावानुसार तिथं आपल्याला जशी गरज लागेल तशा प्रमाणामध्ये ते आपण फवारणी घेऊ शकतो. तर जे मी औषधं सांगितलेत त्यांची जी नाव आहेत आणि प्रमाण आहे तिथं तिथं स्क्रीनवरती म्हणजे मी टाकण्याचा तिथं प्रयत्न करेल, म्हणजे तुम्हाला तिथं ज्या म्हणजे स्क्रीनवर जर दिसलं तर लक्षात राहण्यासाठी मदत होते. तर याच्यानंतरच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्याविषयी म्हणजे त्याच्याविषयी वेळोवेळी तिथं व्हिडिओ नक्कीच बनवून तिथं टाकण्याचा मी प्रयत्न करेल. आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल की आता मी बुरशीनाशक आणि कीटकनाशकांची नावं तर सांगितलेले आहेत, कधी फवारणी घ्यायची हे देखील सांगितलेलं आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही शंका जर असेल तर मनमोकळेपणाने कमेंटमध्ये विचारू शकता. मला जेवढं शक्य होईल तेवढं मी तिथं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि परत एकदा जर आपल्या Krushiculture India चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेलं तर अशाच माहितीसाठी सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.